सोलापूर मुंबई ही विमानसेवा पंधरा ऑक्टोबरपासून सुरू होणार असून याकरता शनिवारपासून बुकिंग सुरू झालं. पहिल्या उड्डाणाची निम्मी तिकीटं लगेच बुक झाली आहेत.
सोलापूर गोवा विमानसेवा सुरू झाल्यानंतर सर्वांच्या नजरा सोलापूर मुंबई विमानसेवेकडे लागून राहिल्या होत्या. सोलापूर मुंबई विमानसेवा दिनांक पंधरा ऑक्टोबरपासून सुरू होणार असल्याची घोषणा केंद्रीय विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केली होती. त्यानुसार शनिवारपासून सोलापूर मुंबई विमानसेवा तिकीट बुकिंग स्टार एअर कंपनीनं सुरू केलं. मुंबईहून हे विमान दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी निघेल, तर दुपारी दोन वाजून दहा मिनिटांनी सोलापूरला पोहोचेल. तर सोलापूरहून दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांनी उड्डाण होऊन दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी हे विमान मुंबईला पोहोचणार आहे. दरम्यान सोलापूर मुंबई विमानसेवेचे तिकीट दर तीन हजार पाचशेपासून सुरू असून पहिल्याच दिवशी चांगला प्रतिसाद मिळाला असून निम्मी तिकीटं लगेचच बुक झाली, अशी माहिती प्रकाश ऑनलाईन सर्व्हिसचे चेतन प्रकाश लोढा यांनी दिली.
आज सोलापुरांसाठी आहे. आज स्टार एअरलाईन्सने सोलापुरात आजपासून बुकिंग स्टार्ट केलेली आहे आणि फ्लाईट ऑपरेटिंग जी होणार आहे पंधरा ऑक्टोबरपासून होणार आहे. आणि सोलापूर ते मुंबई, मुंबई ते सोलापूर ही विमानसेवा आहे. सोलापुरातून दुपारी अडीच वाजता निघणार, साडेतीन वाजता मुंबईत पोहोचणार छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवर. आणि सुरुवातीचा दर जो आहे पस्तीसशे पस्तीस रुपयापासून सुरुवात आहे. जसा पॅसेंजरचा स्लॉट वाढत जाईल त्याच्यानुसार त्यांचे रेट चेंजेस होत जाईल, ते पोर्टलवर तुम्हाला अपडेट होईल. त्याच्या एअरलाईन्सकडे असं डिक्लेअर केलेलं आहे.
पहिल्याच दिवशी
सोलापुरातून पहिल्या दिवशी आज दुपारी बारा वाजून तीस मिनिटांनी ज्यावेळी बुकिंग स्टार्ट झाली, आम्हाला स्टार एअरलाईन्सकडनं त्यांचा मेसेज आला की बुकिंग स्टार्ट म्हणून. त्यावेळी बुकिंग स्टार्ट झाल्यावर मोजून दहा ते पंधरा मिनिटात आपल्या सोलापूरच्या प्रकाश ऑनलाईन सरस्वती चौकाच्या काउंटरवरनं अठरा ते वीस लोकांची बुकिंग झालेली आहे आज. आणि आत्ताची परिस्थितीमध्ये त्या स्लॉटमध्ये तीस ते पस्तीस लोकांची बुकिंग अवेलेबल आहे. दुपारी साडे बुकिंग झालेली आहे तीस ते पस्तीस लोकांची दुपारी साडेतीन पर्यंत निम्मे तिकडे विकले गेलेले आहे.
म्हणजे निम्मे तिकीटं विकले गेले.
उद्या सकाळपर्यंत किंवा उद्या दुपारपर्यंत फुल होण्याची शक्यता आहे पंधरा ऑक्टोबरची फ्लाईट. अजून भरपूर मागणी आहेत आमच्याकडे.
मग
अजून त्यांचे आधार कार्ड डॉक्युमेंट वगैरे जे काही सगळे आलेले नसल्यामुळे अजून थोडे बुकिंग आहेत, ते संध्याकाळपर्यंत ते पण जरी झाली तर फुल होऊ शकते आज संध्याकाळपर्यंत बुकिंग.
मुंबईपासून वेळ काय?
टायमिंग दिलेला आहे अडीच वाजता सोला दोन दहाला सोलापुरात येणार आहे. एक दहाला निघून दोन दहाला सोलापुरात येणार, दोन चाळीसला सोलापूर डिपार्चर होणार, ती तीन चाळीसला पोहोचणार.
बेंगलोर.
तसंच लवकरच बंगळुरू आणि तिरुपतीला देखील स्टार एअरलाईनकडून विमानसेवा सुरू होईल, असंही ते म्हणाले.
तिरुपतीला मागणी जास्त असल्यामुळे स्टारवाल्यांचा पहिल्याच एक स्लॉट आहे तिथं. गुलबर्गा ते तिरुपती जो स्लॉट होता तोच त्यांनी कंटिन्यू करण्याची शक्यता आहे. त्यामुळे स्टार एअरलाईन्सकडनं आपल्याला तिरुपती मिळण्याची शक्यता आहे.